अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ 2000 रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, TV या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, कामठी। Mobile number 9890136959। तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर में।
कामठी शहरातील नीरज अर्बन कोऑपरेटिव्ह निधी लिमिटेडच्या संस्थापक अध्यक्षाने 450 सभासद व खातेदारांच्या 43 लाख रुपयांच्या ठेवींचा अपहार करून पोबारा केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. संस्थेच्या व्यवस्थापकाने या प्रकरणी जुनी कामठी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नीरज अर्बन कोऑपरेटिव्ह निधी लिमिटेडचे मुख्यालय अमरावती येथे असून नीरज अर्बन कोऑपरेटिव्ह निधी लिमिटेड अमरावती, युवराज गिरे हे त्यांचे संस्थापक अध्यक्ष आहेत. महाराष्ट्रात त्यांच्या 20 शाखा असून कामठी शहरात गुजरी बाजार परिसरातील शहाजहा कॉम्प्लेक्समध्ये एक वर्षापूर्वी या शाखेची सुरुवात झाली होती. बँकेप्रमाणे व्यवहार चालवण्यासाठी अक्षय अशोक खांडेकर यांची व्यवस्थापक म्हणून तर पाच कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. मोठ्या व्याजाचे आमिष दाखवून संस्थेने सुमारे 450 सभासद खातेदारांकडून 43 लाख रुपयांच्या विविध ठेवी स्वीकारल्या होत्या. गेल्या 8 दिवसांपासून बँकेचे सर्व व्यवहार संस्थापक अध्यक्ष युवराज गिरे आणि संचालक मंडळाने अचानक बंद केले आहेत. त्यामुळे कामठी शाखेलाही कुलूप लावण्यात आले आहे. काही खातेदारांनी कामठी शाखेचे व्यवस्थापक अक्षय अशोक खांडेकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सर्व रक्कम संस्था अध्यक्ष युवराज गिरे यांच्याकडे जमा केल्याचे आणि त्यांनीच शाखा बंद केल्याने 43 लाख रुपयांचा अपहार झाल्याचे सांगितले. शाखा व्यवस्थापक अक्षय अशोक खांडेकर यांनी संस्थाचालक युवराज गिरे यांनी 43 लाख रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार जुनी कामठी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. पुढील तपास जुनी कामठी पोलीसचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.